नमस्कार, OOAcademy मध्ये आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविकेची 18 जुलै 2024 ची या ठिकाणी परीक्षा झाली होती. तर बऱ्याच लोकांना या ठिकाणी 18 जुलै 2024च्या परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे याची उत्कंठा लागलेली आहे. तर या ठिकाणी हा जो निकाल आहे साधारणतः 10 ऑगस्टच्या आसपास या ठिकाणी एक एक जिल्ह्याचे जे निकाल आहेत या ठिकाणी लागायला सुरुवात होणार आहेत आणि 15 ऑगस्टच्या आत सगळ्यांचे निकाल या ठिकाणी लागणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे आचारसंहितेमध्ये गव्हर्नमेंटला सगळ्या लोकांना या ठिकाणी जॉईन करून घ्यायचं आहे, त्यामुळे सगळ्यांनी बिनफिकीर राहायचं आहे. निकाल लागल्या लागल्या जास्तीत जास्त तुमच्याकडे 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी मिळणार आहेत. 3 दिवसाच्या तुमचे जास्तीत जास्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यामुळे या ठिकाणी सगळ्यांनी रेडी राहायचं आहे. तर या ठिकाणी याचा आता Cut-Off हा साधारणतः किती मार्कापर्यंत जाणार आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी आपली अंगणवाडी सुपरवायझरची 5वी जागासाठीची आणि अंतर्गत परीक्षेसाठी या ठिकाणी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. ज्यांनी बॅच जॉईन केली नसेल ते पटापट जॉईन करू शकता. बॅचमध्ये तुम्हाला सांगायची गरज नाही, live class, recorded lecture, test series, notes, e book अशा सगळ्या गोष्टी अवेलेबल आपण केलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी आता ICDS updated notes सुद्धा आपण तयार केलेल्या आहेत की जेणेकरून आता अंगणवाडीची जी अंतर्गत जाहिरात आहे ती येईल त्यासाठी सुद्धा तुम्हाला उपयुक्त पडतील. ज्यांना या ठिकाणी ह्या नोट्स घरपोच पाहिजेत ते घरपोच सुद्धा या ठिकाणी मागू शकतात. ज्यांना या ठिकाणी टेस्ट सिरीज पाहिजे तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा घरपोच मागू शकता, नोट सुद्धा घरपोच मागू शकतात. आणि ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये ही बॅच काढायची आहे किंवा ज्यांना एकाच प्रयत्नामध्ये आणि कमी वेळामध्ये ही पोस्ट मिळवायची अशांसाठी स्पेशल गायडन्सची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आहे की जेणेकरून तुम्ही ते कमीत कमी वेळामध्ये तुमचा अभ्यास, त्यांचं नियोजन, तुमच्या टेस्ट सिरीज घेणे, टेस्ट तपासणे, कोणत्या घटकावर तुम्हाला तयारी करायची आहे, तुमच्या काय छोट्या मोठ्या ज्या चुका आहेत ह्या सगळ्या चुका दुरुस्त करून पूर्ण एक टीमची टीम तुमच्यासोबत या ठिकाणी कनेक्ट असणार आहे या बॅचमध्ये. तर तुम्ही त्या बॅच सुद्धा जॉईन करू शकता. मेंटरशिपची बॅच आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील. जास्त माहिती मी इथे सांगू शकत नाही, पर्सनल कॉल करून तुम्ही माहिती मिळवू शकता माझ्याशी बोलणं करून. तर या ठिकाणी आता आपल्याला सरळ सेवा भरतीसाठीचा जो एक Cut-Off आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे की नेमकं या ठिकाणी किती मार्काचा हा Cut-Off जाऊ शकतो. साधारणतः ही जी बॅच आहे, हा तुम्हाला नंबर द्यायचा राहिलेला आहे, नंबर आहे 8010457760. तसंच अंगणवाडी सुपरवायझरचा आपण ग्रुप तयार केलेले आहेत. ज्यांनी अजून कोणतेही ग्रुप तयार जॉईन केलेले नसतील त्यांनी या नंबरवर अंगणवाडी ग्रुप माहिती पाठवा, मेसेज करा, मी तुम्हाला लिंक पाठवून देणार आहे. तर या ठिकाणी साधारणतः ST कॅटेगरीचा जर Cut-Off बघितला तर मागच्या जो आहे ज्या बाकी 23 जिल्ह्याच्या परीक्षा झाल्या त्या जिल्ह्यामध्ये साधारणतः 110 ते 120च्या दरम्यान या ठिकाणी Cut-Off लागलेला आहे. ST कॅटेगरीचा जर Cut-Off म्हणायचा तर या ठिकाणी 120 ते 130 गुणांच्या दरम्यान या ठिकाणी Cut-Off लागलेला आहे. बाकी NT group जे आहे, ए असेल, बी असेल, सी असेल, डी असेल, तर या ठिकाणी साधारणतः 130 ते 140 गुणांच्या दरम्यान या ठिकाणी Cut-Off लागलेला आहे. आणि OBC गटाचा सुद्धा, OBC आणि SBC, OBC आणि SBC याचा सुद्धा जो Cut-Off आहे 130 ते 144च्या दरम्यान या ठिकाणी साधारणतः Cut-Off लागलेला आहे. एखादा असा जिल्हा असेल की ज्या जिल्ह्यामध्ये 130 पेक्षा खाली कदाचित आलेला आहे, मात्र कुठेही तेवढा आलेला नाही. आणि यावेळेस सुद्धा हा जो Cut-Off आहे 2 ते 4 मार्कानं हाय राहणार आहे. किती राहणार आहे? हाय राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा, याच्यापेक्षा जास्त मार्क ज्यांना मिळाले असतील अशा सगळ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन असणार आहे. तसंच EWS चा सुद्धा जो Cut-Off आहे 130 ते 144च्या दरम्यान आहे. आणि ओपन कॅटेगरीचा जर म्हणसाल तर 140 to 150 हा या ठिकाणी काय राहणार आहे, Cut-Off राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 5वी जागेसाठी सुद्धा अशाच प्रकारे भरती, अशाच प्रकारे मार्क मिळणार आहे, राहणार आहे. त्यामुळे ज्यांचा अभ्यास 130 पेक्षा कमी आहे आजच्या तारखेमध्ये, ज्यांचा अभ्यास आजच्या तारखेमध्ये 130 पेक्षा कमी आहे त्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे, चांगली तयारी सुरू करायची की जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण त्या ठिकाणी मिळू शकतील. बाकी बॅचेस आहेत, नोट्स सगळे उपलब्ध आहेत. सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे की ज्यांना बॅच लावायची नसेल त्यांनी नका लावू, मात्र अभ्यास थांबवू नका, अभ्यासात चालूला चालू ठेवा. जाहिरात कधीही कुठल्याही क्षणी येवो, तुमची तयारी हे 140 150 गुणांची असली पाहिजे, म्हणजे तुमचं सिलेक्शन फिक्स होईल. ते सुद्धा पेपर डिपेंड करते बरं, पेपर कसा असतो त्यानुसार ते Cut-Off लागत असतो. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.